स्टेटस आणि स्टाईल ज्याच्याकरता महत्त्वाची त्यांच्यासाठी सर्वोत्तम एकच पर्याय, blackberry showroom. Planet fashion शोरूममध्ये उपलब्ध आंतरराष्ट्रीय brand Louis Philippe, Van Heusen, Allen Solly, Peter England. एकदा अवश्य भेट द्या. B S Vattamar and company, Nagraj corner, Subhash road, Parbhani.
राज्यभरातील ग्रामसेवकांचे प्रश्न मागील अनेक दिवसांपासून प्रलंबित आहेत. वारंवार बैठका घेऊनही याबाबत शासन निर्णय घेत नसल्याने आज परभणीत महाराष्ट्र ग्रामसेवक युनियनच्या वतीने जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन करण्यात आले. मागच्या दीड वर्षापासून राज्यातील ग्रामसेवकांच्या विविध मागण्या शासन दरबारी प्रलंबित आहेत. यावर अनेक वेळा आंदोलन करूनही शासनाने दखल न घेतल्याने आज परभणी जिल्हा परिषदेसमोर जिल्ह्यातील ग्रामसेवकांनी आंदोलन केले. तर तात्काळ मागण्या मान्य न झाल्यास येत्या पंधरा नोव्हेंबरला विभागीय आयुक्त कार्यालयावर, तर त्याचप्रमाणे सतरा नोव्हेंबरपासून राज्यभरात काम बंद आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी आंदोलनकर्त्या ग्रामसेवकांनी दिला आहे.
महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन डी एन एक छत्तीस ग्रामसेवक संवर्गाच्या प्रमुख पंधरा मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन करीत आहोत. हा कार्यक्रम राज्यभर सात तारखेपासून सुरू झाला आहे. सात तारखेला तालुका स्तरावर, आज जिल्हा स्तरावर, पंधरा तारखेला विभागीय स्तरावर आणि यानंतरही आमच्या जर काही मागण्या मंजूर नाही झाल्या तर सतरा तारखेपासून आम्ही काम बंद आंदोलन करणार आहोत.
युनियन डी एन ई एकशे छत्तीस आज जिल्हास्तरावर ग्रामसेवकाचे एक एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये ग्रामसेवकाच्या तीन चार प्रामुख्याने मागण्या आहेत. ग्रामसेवक संवर्गाकरिता वैद्यकीय कॅशलेस सुविधा मिळण्यास निर्णय होणे, राज्यस्तर आदर्श ग्रामसेवक वितरण पुरस्कार सोहळा होण्याबाबत, बारा जून दोन हजार तेराचे विना चौकशी फौजदारी केसेस परिपत्रक मागे घेणे, विस्तार अधिकारी वीस ग्रामपंचायत करिता पदनिर्मिती पदनिर्मिती होणे, समाज कल्याण विस्तार अधिकारी पदे भरणे, केंद्र पुरस्कृत विस्तार अधिकारी पद निर्मिती होणे.
Santosh Waykos, Parbhani live dot com.